नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय Maharashtra. माझ्या चॅनलवर welcome back. 27 ते 30 सप्टेंबर 2025च्या दरम्यान हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे की Maharashtra मध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे Maharashtra मध्ये गेले कित्येक दिवस Maharashtra मध्ये पावसाचं थैमान तर चालूच आहे आणि तुम्ही बघू शकता की सध्या बी पाऊस चालूच आहे. मी आलो आहे शेतामध्ये ब्लॉग बनवण्यासाठी. तर मित्रांनो, तर शेतामध्ये सगळीकडे पाणी घुसलंय, सोयाबीनमध्ये पण पाणी घुसलंय. तर निसर्गाचं पण असंच जर चालू राहिलं तर शेतकऱ्याचं होणार कसं, तुम्ही सांगा ना मित्रांनो. सध्या पाऊसच चालू आहे. मी शेतीमध्ये ब्लॉग बनवण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकताय, तिकडं पाठीमागं ऊस आहे. आणि सध्या वरी पाऊस चालूच आहे बघा मित्रांनो. तर मग मित्रांनो, हवामान खातं तर अंदाज वर्तवतच आहे, पण यावर्षी समजा 10 वर्षानंतरच असा पाऊस होत आहे की अति पावसाने थैमान माजवलेलं आहे. तर अशाच प्रकारे चालू राहिलं तर परिस्थिती खूप कठीण होईल मित्रांनो. त्याच्यामुळंच निसर्गाने पण माणसावर दया केली पाहिजे आणि त्याला पण मानवाची कीव आली पाहिजे आणि थैमान थोडंसं त्यांनी केलं पाहिजे. तर आपण आपल्या हातामध्ये काहीच नाही मित्रांनो, अडवू शकत नाहीत आपण निसर्गाला, कारण की निसर्ग आहे तो त्याचं काम तो करणारच झाला. 30 सप्टेंबरच्या नंतर 30 ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान पाऊस म्हणजे 10 तारखेपर्यंत पाऊस उघडण्याची शक्यता आहे. तर अशा कालावधीमध्ये माझ्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील सोयाबीन काढणे वगैरे, तूर फवारणे असे कार्य करून घ्यावेत अशी विनंती आहे माझ्या शेतकरी बांधवांना की 30 तारखेच्या नंतर 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस उघडणार आहे. अशा कालावधीमध्ये आपण शेतकऱ्यांनी पाऊस उघडल्यानंतर, म्हणजे आता सध्या 27 तारीख चालू आहे, पाऊस 30 तारखेनंतर उघडला तर 10 ऑक्टोबरपर्यंत तो उघडणार आहे. अशा कालावधीमध्ये आपण मित्रांनो आपल्या शेतीमधील तूर फवारणी, सोयाबीन काढण्यावर तिथं योग्य ठिकाणी व्यवस्थापन करून ठेवावं की त्या ठिकाणी समजा पुढेही चालून पाऊस आला तर तिला आपण चांगल्या ठिकाणी व्यवस्थित ठेवून व्यवस्थित म्हणजे तिथं कपडे बिपडे खाली आतरून वगैरे हे करून व्यवस्थित व्यवस्थापन करून आणि समोर पाऊस उघडला तर अतिच चांगला आहे. आता सध्या नवरात्र पिरियड चालू आहे म्हणून ते 9 दिवस पण पाऊस पडण्याची शक्यताच असते. पण हवामान खात्याचा असा अंदाज आहे की 30 सप्टेंबरच्या नंतर ते 10 ऑक्टोबर पर्यंत पाऊस उघडण्याची शक्यता आहे. तर या दरम्यान मित्रांनो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमधील सोयाबीन कोणाची काढायला आलेली असेल, हे आली असेल तर तुम्ही काढून घेऊ शकताय, तूर फवारणी करू शकताय. कापसात आता सध्या सगळे पिवळेच पडलेले आहेत, कापसात तर बघितलेले आहेत मी, त्याच्यावर पण एक ब्लॉग बघवतो. आता दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन बघणारे आपल्या गावातील ठिकठिकाणी शेतातील कापसांची पाहणी करून नंतर तो व्हिडिओ पण अपलोड करणारच आहे नक्की पाऊस उघडल्यानंतर. तर सध्या 3 दिवस तर हवामान खात्यानेच अंदाज असं वर्तवलेला आहे की 30 सप्टेंबर पर्यंत पाऊस अति मुसळधार पडण्याची शक्यता आहे हवामान खात्याचे मित्रांनो. आता बघा ना मित्रांनो, पाऊस जर असाच चालू राहिला तर आता समजा नवरात्र चालू आहे, या टायमाला सोयाबीन वगैरे काढून ज्वारीच्या पेरण्या समजा चालू असतात किंवा शेत दुरुस्त नीट करणं, चांगलं व्यवस्थित करणं और ज्वारीच्या पेरण्या चालू होतात तिथून पुढं. आता बघा की आता 1 ते 2 महिने पण शेतच हडकणार नाही, शेतातील वापसच होणार नाही ना, एवढं पाण्याचं थैमान झालेलं आहे. आता घरामध्ये इथं सारिवलेले घर आमचे, त्या घरामध्ये आता पाजरा फुटलाय, त्या घरात पाणी घुसायला लागले, घरातून पाणी निघाले. तर शेतीचं काय, मग शेती कधी कोरड होणार, कधी वापसा होणार आहे, कधी पेरणी करणार शेतकरी त्याच्यामध्ये मित्रांनो. तर आता निसर्गाच्या पुढे आपल्याला काही करता पण येत नाही मित्रांनो, आपण कोणीच काही करू शकत नाही, निसर्ग येतो शेवटी, कारण की त्याच्याच हातामध्ये आहे निसर्गाच्या, आपल्या हातामध्ये काय असते मित्रांनो, आपण तर काही करू शकणार नाही ना. त्याच्यामुळं रात्रपासून पाऊस चालू आहे मित्रांनो. हा रात्री 26 तारखेपासूनच पाऊस म्हणजे चालू झालेला आहे. हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे 27 ते 30च्या दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता Maharashtra मध्ये आहे. आणि पाऊस तर रात्रपासून चालू झालेला आहे मित्रांनो. पावसाची म्हणजे हवामान खातं काही सत्यता असते, आपलं हवामान खात्यावरच सर्व चालतंय ना. हवामान खात्याने सांगितलं ते सर्व गोष्टी सत्यच असतात, त्याच्यामुळे हवामान खात्याचा अंदाजच आहे तो सत्यच आहे. तर चला मित्रांनो, तर निघूया आपण आपल्या घराच्या दिशेने. घराकडे तर बी जाण्यामध्ये आता सर्व पाणीला पाणी चाललेलं आहे, चिखल चिखल झालेलं आहे बघा खाली. चिखल पण इथं आता पाऊल वाटला सगळं चिखल, पण पाणी सर्व पाणीच असणार आहे मित्रांनो. पाऊस एवढा झालेला आहे रात्रपासून की पाणीला तुम्हाला पाणी मी दाखवतो आता गेल्यानंतर. अतिशय पावसाने थैमान माजवलेलं आहे Maharashtra मध्ये.
सारवलेल्या घरामध्ये ज्या अंगणामध्ये आता पाणी तिथून झिरपायला लागलंय, पाजरा फुटल्यासारखं झालंय, खडा फुटला काय म्हणतात ना, तसं झालेलं आहे मित्रांनो. वातावरण तुम्ही बघू शकताय कसं आहे आता. आपण काय करणार आहे मित्रांनो, बघू शकताय पाठीमागं तुम्ही पाण्याचं पाणी मित्रांनो. अशा प्रकारे रात्रपासून पावसाचं थैमान चालू आहे. 27 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत असं पाऊस म्हणल्यानंतर हे पाणी बघा, वाहत पाणी मित्रांनो. ते पाण्याचे प्रमाण बघू शकता कसं आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे Maharashtra मध्ये 27 तारखेपासून तर पाऊस चालू झालेलाच आहे. मुसळधार पावसाची शक्यता आज 27 तारीख. तर मित्रांनो, अशा प्रकारे पावसाने थैमान माजवलेलं आहे. पाण्यामध्ये थांबू जायचं का आपण आता? अरे बापरे, पाणी उडते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब बी करून ठेवा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा आवडला मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय. जय हिंद, जय Maharashtra, जय शेतकरी.